चला तर मग आज आपण रशियन भाषेत अनोळखी व्यक्तींशी कसे संवाद साधावा हे शिकूया. एखाद्याला रस्त्यात विचारायचे असेल तर माफ करा म्हणजे रशियनमध्ये इझ्विनिते असे म्हणतात. इझ्विनिते, वेळ किती झाली आहे? रशियनमध्ये तुम्ही कसे आहात असे विचारण्यासाठी काक वी पझिवायते असे म्हणतात. लक्षात ठेवा, हा प्रश्न औपचारिक आहे. काक वी पझिवायते हा प्रश्न विचारल्यावर उत्तर मिळू शकते खाराशो स्पासिबा. जर तुम्ही बरे असाल तर रशियनमध्ये मी बरा आहे, धन्यवाद असे म्हणण्यासाठी खाराशो स्पासिबा असे म्हणतात. खाराशो स्पासिबा, आ वी असे विचारून तुम्ही दुसऱ्या व्यक्तीची विचारपूस करू शकता. रशियनमध्ये तुमचे नाव काय आहे असे विचारण्यासाठी काक वास झवूत असे म्हणतात. इझ्विनिते, काक वास झवूत, मीना झवूत वाजा असे म्हणून तुम्ही तुमचे नाव सांगू शकता. नवीन व्यक्तीला भेटल्यावर खूप आनंद झाला असे म्हणण्यासाठी रशियन भाषेत ओचेन प्रियात्नो असे म्हणतात. मेन्या झवूत आना, ओचेन प्रियात्नो असे म्हणून संभाषण पुढे नेता येईल. तर मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत अनोळखी लोकांशी बोलण्याचे काही मूलभूत वाक्य शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही रंजक वाक्य शिकू. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.